सांगोला.
सांगोला. नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बावधन बगाड दोन हजार सव्वीस आठ मार्चला आहे. गावामध्ये बैल यायला सुरुवात झाली बघा.
उकरून देऊ नका त्याला आता.
काशिनाथ लोहार बावधन यांनी नवीन खरेदी केलेली ही खोंडे. किती दाती खोंडे ही?
काय काय
सहा दाती खोंडे ही. हे पण पुसेगाव पुसेगाव सॉरी पुसेगाववरनं.
पुसेगाव. पुसेगाव.
कोणत्या व्यापाऱ्याकडून?
माधव करांडे.
महादेव करंडे यांच्या व्यापाऱ्याच्याकडून बघा ही खोंड नवीन आणलंय खास बगाडासाठी. ही धनगरी खेळामध्ये येईल खोंड ही. पायाला पायाला खोंड ही शिंगुटी जायला चांगले. बघू शकता खोंड.
आबा काय टाकले? काय टाकले?
खास बगाडासाठी नवीन खरेदी. काशीनाथ दादा लोहार यांची शेती पण आहे. शेती कामासाठी पण हे बैल वापरतात, म्हणजे दोन्हीला पण बैल वापरतात, शेती कामासाठी आणि बगाडासाठी पण. बैलाचा प्रचंड नाद असणारे व्यक्तिमत्व आहे ते.
मुलाखत चालली.
आत्ता ते रानात गेले तर बघू शकता ही साहिदाती खोंड. अजून किती दिवसात जुळलं आता ही?
शिल्लक एकच जात वाटतं.
होय. युवराज रासकर जोडीदार पांढरीवाडी बावधन
मुलाखत घ्यायची होती, हे करतो ना मोबाईल मध्ये.
यांच्या विशेष प्रयत्नातून यांच्या मार्गदर्शनाखाली हा बैल आणलेला आहे.
मास्तरला काय बोलता येणार आहे का ना बांधला गेलं.
हा खोंड कोणाचा आहे?
किती वाजता आली?
तुमचाच आहे का खोंडा? हा घरच्या गायचा बघा, यांचाच खोंड आहे, काशीनाथ दादांचा दुसरा खोंड हा. किती दाती झाले हे?
ए, काय रे?
आहे मारतय या. <laughs> हा धावतय धावतय ही खोंड.
काय नाही, ते रोशन म्हणला मुलाखत. कुणाची? बैलाची काशा कुठे येते? मुलाखतीला ती कुठे येते?